जाणून घेणार आहोत जनतेच्या मनातील आमदार कोण.
कुठल्या पण पोलीस स्टेशन असू द्या, कुठल्याही कसं असू द्या, कुठल्या निमराचा फोन केला निमराचा येत आमच्याकडे.
येतात.
बाबरी मुंडे कुठल्याही कारणाशी दवाखाना असू द्या, धावून येतंय, पुण्यापर्यंत येतं धावून मग गडी ते. त्याच्यामुळं आम्हाला बाबरी मुंडे निवडून आला पाहिजे, आमची अपेक्षा.
बाबरी मुंडे.
बाबरी मुंडे.
बाबरी मुंडेची धाव आहे. आमचा तंडा जवळपास पूर्ण तंडा बाबरी मुंडेला साथ देणार आहे.
बाबरी मुंडे व्हायला पाहिजे. तेच आमदार बाबरी मुंडे.
बाबरी मुंडे. आमदार कोण व्हायला पाहिजे?
बाबरी मुंडे.
बाबरी मुंडे.
आम्हाला बाबरी मुंडे एक नंबर आहे माणूस.
बर बर
आमदार तर व्हायला रमेश आडसकरच व्हायला पाहिजे.
प्रकाश सोळुंके.
बाबरी शेठ मुंडे 40 वर्षापासून राजभाऊ अण्णापासून ते बाबरी मुंडेपर्यंत मुंडे घराण्याशी एकनिष्ठ राहिलेला माणूस आहे.
आज आपण माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. माजलगाव मतदारसंघातील वडवणी तालुक्यातील बीड परळी हायवे आपण पाहू शकता. हे बीड परळी हायवे आहे आणि हायवेवरचं हे गाव आहे, तांडा आहे, छोटासा तांडा आहे आणि केसापुरी परभणी तांडा या गावात आपण आहोत आणि आपण जाणून घेणार आहोत की जनतेच्या मनामध्ये नेमकी चर्चा कुणाची आहे, त्यांच्या मनातला आमदार नेमका कोण आहे. चला तर आपण नागरिकांशी चर्चा करूया. मला सांगा, तुमच्या गावामध्ये सध्या चर्चा कोण्या उमेदवाराची आहे? आणि बाबरी मुंडे.
हो.
बर, का नेमकं कारण काय?
कारण की आमची अडी अडचण काय असू द्या, निमेराच्याला आमचं धावून येते तिथे.
अच्छा, धावून येतात.
हा.
बरं, एखादा अनुभव सांगा की त्यांनी तुम्हाला काय मदत केली?
कुठल्या पण पोलीस स्टेशन असू द्या, कुठल्याही कसं असू द्या, कुठल्या निमेराच्याला फोन केलं निमेराच्याला येत आमच्याकडे.
येतात.
हो.
कामी पडतात थोडक्यात.
कामी पडतात आणि आमची अडी अडचण ते दूर करतात.
बर.
हा.
आपलं नाव काय?
काशीनाथ रामा चव्हाण.
बर. काशीनाथजी चव्हाण यांनी सांगितलेलं आहे की बाबरी मुंडे आणि राजेबा मुंडे हे कायम त्यांच्या अडचणीला धावून जातात. रात्री अपरात्री फोन केला तरी सुद्धा त्यांना मदत करतात. आता इथं आणखी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. मला सांगा, अनेक लोक आतापर्यंत अनेक लोक आपल्याला भेटायला आले असतील, उमेदवार भेटायला आले असतील, त्यांनी तुम्हाला आश्वासनं दिले असतील, मतदान आम्हाला करा असं सांगितलं असेल, पण नेमकं तुमच्या गावामध्ये आणि तुमच्या मनामध्ये चर्चा कोणाची आहे?
बाबरी मुंडे.
बाबरी मुंडे.
बाबरी.
कारण काय बाबरी मुंडे?
बाबरी मुंडे कुठल्याही कारणाशी दवाखाना असू द्या, धावून येतंय, पुण्यापर्यंत येतं धावून मग गडी ते. त्याच्यामुळं आम्हाला बाबरी मुंडे निवडून आला पाहिजे, आमची अपेक्षा आहे.
बर, म्हणजे हे तुमच्या तांड्याची, बंजारा समाजाची, पूर्ण तालुक्यातली इच्छा आहे अशी का तुमच्या गावाची इच्छा आहे? नेमकं गावात
तालुक्याची तर असणारच आहे, आमच्या तंड्याची पण असणार आहे त्याचा 100%.
म्हणजे तालुक्यातला बंजारा समाज बाबरी मुंडेच्या पाठीशी आहे.
पाठीशी आहे.
बर,
हा. काही अडचण नाही.
हो, तुम्हाला काय वाटतंय? बाबरी मुंडे? नाही नाही, बाबरी मुंडे का निर्मळ का जगताप, काय तुमच्या मनात काय, कोणाविषयी?
बाबरी मुंडे.
बाबरी मुंडे. आता आणखी काही इकडच्या बाजूला तरुण आहेत, आपण त्यांना भेटूया. अनेकांचं म्हणणं आहे की दवाखान्याच्या बाबतीमध्ये कामं असली तर रात्री अपरात्री बाबरी मुंडे भेटतात. पुण्यापर्यंत त्यांनी मदत केलेली आहे असं त्यांचं म्हणणं आलं. आता ह्यांना आपण विचारूया की मला सांगा, मतदारसंघामध्ये नेमकी हवा कुणाची आहे?
सरपंच झालं.
हवा कुणाची, नेमकी हवा कुणाची?
बाबरी मुंड्याची हवा आहे.
बाबरी मुंडेची.
हो.
बर, मला सांगा, तांड्यावरती विकास कामं अनेक वेळा होत नाहीत, अनेक विकास कामं प्रलंबित आहेत. राजकारणी लोक निवडून एकदा आल्यानंतर 5-5 वर्ष पुन्हा तांड्याकडे येत नाहीत. तुमचा अनुभव काय आहे आणि यावेळेस तुमचा तांडा नेमकी साथ कोणाला देणार आहे?
आमचा तांडा जवळपास पूर्ण तांडा बाबरी मुंडेला साथ देणार आहे.
अच्छा.
कारण का की ते तळागाळापर्यंत पोहोचणारा माणूस आहे.
अच्छा.
आणि प्रत्येक वेळेस सुखात असो दुःखात असो कुठल्याही वेळ काळ त्याच्याकडे नाही. त्याच्यामुळे आमची पसंती 100% ते बाबरी मुंडेलाच असणार आहे.
आणखी आपण या ठिकाणी त्यांनी सांगितलं की बाबरी मुंडे विकास कामासाठी किंवा कोणत्याही अडचणीसाठी धावून येतात. आता या ठिकाणी काही महिला आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया की नेमकं बीड माजलगाव मतदारसंघामध्ये आमदार कोणाला करायचंय, नेमकं त्यांचे विचार या बाबतीमध्ये काय आहेत हे सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा.
इमल.
इमल. इमल ताई, आम्हाला सांगा की सध्या निवडणूक आहे, नेमकं माजलगाव मतदारसंघामध्ये आमदार तुम्हाला कोण व्हावं असं वाटतंय?
बाबरी मुंडे व्हायला पाहिजे.
बाबरी मुंडे कशामुळे, नेमकं कारण काय?
ते आपलं काय शेजारी पाजारी कामधंदा काय जे टायमाला बोलवलं त्या टायमाला येत आहे.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं कोण आमदार व्हावा?
तेच आमदार बाबरी मुंडे.
बाबरी मुंडे. बरं, या दोन्ही ताईचं म्हणणं आहे की बाबरी मुंडेच आमदार व्हावा. आपण आता त्या पलीकडच्या ताईला सुद्धा विचारू, कोण आमदार कोण व्हायला पाहिजे?
बाबरी मुंडे.
बाबरी मुंडे. तुमचं नाव सांगा अगोदर.
सुमनबाई.
बर, सुमनबाई चव्हाण का पवार?
चव्हाण.
बर, चव्हाण. मला सांगा की माजलगाव मतदारसंघामध्ये 4 ते 5 दिग्गज असे नेते निवडणुकीमध्ये उभा आहेत. माजलगाव मतदारसंघाचा आमदार म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल?
बाबरी मुंडे.
बाबरी मुंडे. कारण काय बाबरी मुंडेच्या बाबतीमध्ये?
आमचं जवळ आहे.
जवळ आहे तुमच्या तालुक्यातले म्हणून?
हो, जवळ आहे, काय काम करते आमचे म्हणून.
अच्छा, ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं कोण हो आमदार?
आम्हाला बाबरी मुंडे आहे.
बाबरी मुंडेच. ठीक आहे. केसापुरी परभणी तांड्यावरील महिलांनी, विशेष करून महिला शक्यतो बोलत नाहीत, पण या गावच्या महिलांनी बाबरी मुंडे यांनाच किंवा हेच आमदार व्हायला पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी आणखी काही तरुण आहेत, तरुणांशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनामधला आमदार नेमका कोण आहे आणि माजलगाव मतदारसंघामध्ये किंवा माजलगावचा आमदार कोण व्हायला हवं. मला सांगा, माजलगाव मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत, महायुतीचे प्रकाश सोळंके आहेत, महाविकास आघाडीचे मोहन जगताप आहेत, अपक्ष रमेश आडसकर आहेत, अपक्ष माधव निर्मळ आहेत, बाबरी मुंडे आहेत. नेमकं तुमच्या मनामध्ये कोण आमदार व्हावा?
मी अशोक चव्हाण, गाडी उतार तांडा.
बर.
आम्हाला बाबरी मुंडे एक नंबर आहे माणूस.
बर बर
का तर आम्ही 25-30 वर्ष गेले आमचे आमदार ठेवलेले, तो आमदाराचं आणि आमचं काय संपर्क होत नाही कधी. तर आम्हाला सुखादुखाला कधी निम्या रातच्याला फोन केलं तर बाबरी मुंडे कधी बी फोन उचलतंय, कधी बी येऊ शकते, धावून येत आहे. पण हे आमदार काय आम्हाला काय कामाचे नाही, तर गाव जवळचे सोडून लांब कुठं काय जाणार नाही. पण एक नंबर बाबरी मुंडे आमदार होणार म्हणजे होणार. ओनली वन आमचं मतदान बाबरी मुंड्याला होणार आहे. One side, One side.
one side. त्यांचं म्हणणं आहे की आतापर्यंत आम्ही अनेकांना निवडून दिलं, आमदार केलं, मात्र त्या लोकांचा आमचा संपर्क होत नाही, कारण हे बहुतेक जे आमदार झालेत हे आमदार माजलगाव तालुक्यातले आहेत आणि त्यामुळे वडवणीतल्या लोकांना त्याचा फायदा होत नाही. इथं किराणा दुकानदार आहेत, किराणा दुकानदार त्यांच्याशी आपण चर्चा करू आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांच्या मनामध्ये कोण आहेत, नेमकं आमदार कोण व्हावा असं त्यांना वाटतंय, आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
हा.
मला सांगा, माजलगाव मतदारसंघामध्ये आमदार नेमका कोण व्हावा असं काय वाटतंय तुम्हाला?
आमदार तर व्हायला रमेश आडसकरच व्हायला पाहिजेत, कारण त्यांचं ह्याच्या अगोदर पण पराभव झालेला आहे. त्यांना एक वेळेस संधी दिलीच पाहिजे.
एक वेळ संधी दिली पाहिजे.
हा.
विकास कामं करतील कधी?
करतील ना, 100% करतील.
माजलगाव मतदारसंघामध्ये नेमका आमदार कोण व्हायला पाहिजे?
प्रकाश सोळंके.
प्रकाश सोळंके का, कशामुळे, कारण काय?
चांगलं मग काम करतेत.
चांगलं काम करतात.
हा.
बर बर, यापुढे काम करतील का?
हा.
बर, मतदान म्हणजे गावाचा तुमचा कल तिकडेच आहे?
हा, आमचं गाव कलच तिकडे.
बर, ठीक आहे, बस झालं. ओके. बऱ्याचशा तरुणांशी आपण चर्चा केली, महिलांशी चर्चा केली, अनेकांचं म्हणणं वेगळं वेगळं आलं. कुणी प्रकाश सोळंकेंना पसंती दर्शवली, कुणी बाबरी मुंडेंना, तर काही जणांनी रमेश आडसकरांना दर्शवली. आता आपल्यासोबत एक तरुण आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की माजलगाव मतदारसंघामध्ये आमदार नेमका कोण व्हायला हवा आणि त्यांच्या मनातला आमदार नेमका कोण आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
रोहिदास पवार.
रोहिदास पवार.
हा.
पवारजी, आम्हाला सांगा की तुमच्या मनातला आमदार नेमका कोण आहे आणि कोणाला आमदार म्हणून आपल्याला बघायला आवडेल?
बाबरी शेठ मुंडे.
बर, कारण काय नेमकं?
मुंडे साहेबा बरोबर एकनिष्ठ राहिलेला माणूस आहे. 40 वर्षापासून राजभाऊ अण्णापासून ते बाबरी मुंडेपर्यंत मुंडे घराण्याशी एकनिष्ठ राहिलेला माणूस आहे, पंकजाताईशी, मुंडे साहेबाशी. त्यामुळं आणि त्यांची विचारधारा पुढे घेऊन चालल्यामुळे आम्हाला बाबरी शेठ मुंडे हे आमदार झालं पाहिजे असं वाटते. आणि आमच्या बंजारा समाजाच्या भरपूर काही कामं केलेत त्याने मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये. कुठे बी अडचण आली की फोन लावला की एक फोनवर हजर होतोय माणूस. त्यामुळं आम्हाला बाबरी मुंडेच आमदार झाला पाहिजे असं वाटतं.
मला सांगा की बंजारा समाजाची तालुक्यातल्या नेमकी भूमिका काय असणार आहे, कोणाच्या बाजूने बंजारा समाज दिसतोय तुम्हाला?
बंजारा समाजाची 100% बाबरी मुंडे यांच्यावरच भावना आहे, सगळ्या समाजाची
भावना.
ठीक आहे. आपण पाहिलं, हे वडवणी तालुक्यातलं केसापुरी परभणी तांडा हे गाव आहे. गावातल्या जनतेकडून आपण जाणून घेतलं की नेमकं माजलगाव मतदारसंघामध्ये आमदार कोण व्हायला हवं, त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, त्यांचा मूड नेमकं काय आहे. अनेकांनी चर्चा वेगळ्या वेगळ्या केल्या, पण एकंदरीतच जर पाहिलं तर या गावचा मूड बाबरी मुंडे यांच्या बाबतीमध्ये आहे. बाबरी मुंडे हेच आमदार व्हायला हवेत असं या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आपण जाणून घेतलं, त्यामुळं एकंदरीतच तालुक्यातला बंजारा समाज सुद्धा बाबरी मुंडे यांच्या पाठीशी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मी अशोक खाडे, महाराष्ट्र न्यूजसाठी वडवणी.